Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. काही लोकांनी लाडूंची ऑर्डर दिली होती, ते लाडू आता आम्ही खाऊ. संजय शिरसाट. सगळ्याच प्रतिष्ठेची असलेली संभाजीनगरची जागा, मराठवाड्याचे प्रवेशद्वारे याकडे सर्वांचं लक्ष होतं. म्हणून ही जागा निवडून आणण्यासाठी आमचे सहकारी प्रतिनिधी, पदाधिकारी असतील, यांनी प्रचंड मेहनत घेतली. उन्हामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्याचा हा परिणाम आहे. आता मुंबई साहेबांचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. ज्यांना वाटत होतं की काहींनी ऑर्डर दिली तर कुणी कशाची दिली, ते लाडू आता ते लाडू आम्ही खाऊ. आम्ही विजयाच्या मस्तीमध्ये नाही. काम मतदारसंघात करत होतो त्यावरही मतदान आहे, म्हणून हा मतदारांचा कल आम्ही पाहत आहोत. पण काही लोक भविष्य पाहत होते, म्हणून हा त्यातला फरक आहे. आता सात ते आठ फेऱ्या झालेल्या आहेत, पंधरा स्पष्ट होईल. आणखी बारा लाख चौदा लाख मत मोजायचं आहे. जेव्हा हे सर्व मतमोजणी सुरू होईल, पश्चिम मतदारसंघ, गंगापूर मतदारसंघ हे भेट देणारे संघ आहेत. आकडा आपल्याला वाढताना दिसेल. आमचं आनंदी राहण्याचं कारण म्हणजे आम्ही केलेली मेहनत आहे आणि हीच अनुचित आम्ही मागितली होती आणि आम्ही जिंकलो याचा आनंद आहे.
नाही, खऱ्या अर्थानं मी पहिलेही सांगितलं की सगळ्यात प्रतिष्ठेची असलेली ही संभाजीनगरची जागा, मराठवाड्याचा प्रवेशद्वार, याच्याकडे सर्वांचं लक्ष होतं आणि म्हणून ही जागा निवडून येण्यासाठी आमचे सहकारी आमदार असतील, आमचे पदाधिकारी असतील, यांनी प्रचंड मेहनत घेतली. उन्हामध्ये, प्रचंड उन्हामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याचा हा परिणाम आहे की आता भुमरे साहेबांना लीडीचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. ज्यांना असं वाटत होतं की आम्ही निवडून आलो, मग ते कोणी लाडूची ऑर्डर दिली होती, कोणी कशाची दिली होती, आता ते लाडू आम्हीच जाऊन खाणार आहोत, म्हणून त्याची चिंता आता आम्हाला नाही आहे. आम्ही आनंद विजयाच्या मस्तीमध्ये नाही आहेत. आम्हाला आमच्या कामावर विश्वास होता. आम्ही जी काही कामं मतदारसंघात करतो त्या विश्वासावर म मतदारांनी केलेले हे मतदान आहे. म्हणून हा कल, मतदाराचा कल आम्ही पाहत होतो. काही लोक भविष्य पाहत होते, हा त्यातला फरक आहे. म्हणून आता या सात आठ फेऱ्या झालेल्या आहेत, पंधराव्या फेरीच्या नंतर हा निकालाचा कौल कुणाकडे आहे एकदम स्पष्ट होईल.
एक लाख मतं क्रॉस झाले, एक लाख मतं आत्ताच अपडेट आहे, एक लाख मतं पडले, अकरा हजार चारशे सदोतीस मतांची लीड आली भुमरे साहेबांना.
एक लाखात झालेले. आता पुन्हा प- आणखी बारा लाख मतं सगळे मोजायचे, बारा ते चौदा लाख मतं आणखी मोजायची आहेत. आणि म्हणून ज्या जेव्हा आणखी सगळी मतं मोजणे असं सुरू होईल, काही जे काय आम्हाला जे काय पॉकेट्स वाटतात, पश्चिम मतदारसंघ असेल, गंगापूर असेल, वैजापूर असेल, हे सर्व लीड देणारे मतदारसंघ आहेत आणि म्हणून ही लीडीचा आकडा जो आहे तो तुम्हाला वाढताना दिसेल.
बरं, दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की उमेदवारापेक्षा तुम्ही कसं काय खुश दिसायला लागले?
अहो, आम्ही केलेली मेहनत आहे, ज्या भा ज्या याच्याने आम्ही भांडून ही सीट मागितली होती ती सीट सीट आम्ही जिंकली, याचा आनंद सर्वात जास्त मला आहे.
तुम्ही तुम्ही असं म्हणाले की मराठवाड्याच्या प्रवेशद्वारावर हा विजय निश्चित आहे, पण तिकडे मराठवाड्यात मात्र सगळ्या गटंगळ्या सुरू आहेत.
काय तुम्ही चिंता करू नका, आणखीन आणखी चिंता आम्हाला आम्हाला आकडे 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 तुम्हीच सांगितलेले आकडे होते.
धाराशिव असेल, धाराशिव असेल, चिंताच नाही, आम्हाला आकडे सांगतोय, आम्ही चिंता नाही करत, आकडे सांगतोय.
इथलचा आकडा तुम्हीच सांगितलं होतं की भुमरेची सीट धोक्यात आहे, पिछाडीवर आहेत, सर्वेमध्ये असं आलंय. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या मी आजही कॉन्फिडन्सने सांगतो तुम्हाला की पंधरावी फेरीनंतर तुम्हाला खऱ्या अर्थानं निकाल कुणाकडे जातो तो तुम्हाला दिसेल.
पण नाशिकमध्ये, तिकडे हातकणंगलेमध्ये, बऱ्याच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र सुद्धा गटंगळ्या सुरू आहेत.
अहो, आता तुम्ही सांगत होते नारायण राणे पडणार, आले ना. तुम्ही सांगत होते तटकरे, काही खरं नाही, येत आहेत ना. हे जे येत आहेत त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह पण बोललेलं कधी चांगलं असतं. म्हणून वाट पाहूया, आपण तीन वाजता पुन्हा भेटू.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.